बँक ऑफ महाराष्ट्राच्या गगनबावडा तालुक्यातील साळवण शाखेतील अनागोंदी आणि गंभीर चुकीचा प्रकार उघडकीस आलाय. बँकेच्या कर्मचाऱ्यांनी एका खातेदाराला त्याच्या धनादेशावर नमूद केलेल्या रकमेऐवजी चक्क धनादेश क्रमांकाची संख्या वापरून रक्कम दिली आहे. त्यामुळे संबंधित ग्राहकाचं लाखो रुपयांचं आर्थिक नुकसान झालंय. बँकेच्या या अनागोंदी कारभाराची चर्चा सर्वत्र रंगली आहे. गगनबावडा तालुक्यातील साळवण इथल्या एका शासकीय कार्यालयानं दिवाळीमध्ये कर्मचाऱ्याच्या व्यवहारासाठी बँकेत सहा हजार रुपयांचा धनादेश जमा केला होता. धनादेशावर स्पष्टपणे रक्कम नमूद केलेली असताना बँकेतील कर्मचाऱ्यांनी निष्काळजीपणा दाखवत धनादेशावर लिहिलेल्या रकमेकडे दुर्लक्ष केलं. त्याऐवजी त्यांनी धनादेशाच्या खाली छापलेल्या सहा अंकी चेक नंबरची संख्या एक लाख सत्तावीस हजार आठशे सत्याऐंशी इतकी मोठी रक्कम ग्राहकाला अदा केली. हा प्रकार लक्षात येताच शासकीय अधिकाऱ्यांनी तात्काळ बँकेशी संपर्क साधला. यावेळी बँक अधिकाऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. त्यानंतर बँक कर्मचाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली. एवढं करूनही बँक कर्मचारी बिनधास्त असून शासकीय कार्यालयातील अधिकारी मात्र धावपळ करत होते. बँकेच्या या चुकीमुळे झालेल्या आर्थिक नुकसानीबद्दल अधिकाऱ्यांनी संताप व्यक्त केला. धनादेशावर रक्कम स्पष्टपणे लिहिलेली असताना केवळ सहा अंकी चेक नंबरची संख्या रक्कम म्हणून देणं ही बँकेच्या कार्यप्रणालीतील गंभीर त्रुटी असल्याचं दिसून येत आहे. या प्रकारामुळे बँकेच्या कारभारावर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. आर्थिक व्यवहारांमध्ये अत्यंत बारकाई आणि अचूकता आवश्यक असताना अशा प्रकारे चेक नंबरला रक्कम समजून व्यवहार करणं गंभीर बाब आहे. बँक ऑफ महाराष्ट्राच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेणं गरजेचं असून संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी नागरिकातून होतीये.